तर कसे आहेत मंडळी, खूप दिवसानंतर घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर आज मी निघालतो महादेवाच्या मंदिराकडे आमच्या गावातल्या, कारण 25 वर्षापासून होणाऱ्या सप्त्याचा आज होता शेवटचा दिवस. तर आपल्याला आज जायचं होतं मंदिराकडे. तर लगेच मी निघालो होतो मंदिराकडे. तर आज आपल्या गावामध्ये येणार होते अच्युत महाराज कीर्तनासाठी. तर मग महाराजाच्या स्वागतासाठी पूर्ण तयारी केल्या होत्या, रांगोळी ते काढली होती आणि महाराजाला बसस्टँडहून मंदिरापर्यंत नेण्यासाठी रथाची पण सुविधा केली होती. तर बसस्टँडला पूर्ण गावातली मंडळी येऊन बसली होती महाराजाची वाट बघत. तर काही वेळानंतर महाराजाचे आगमन झाले होते. तर लड लावून महाराजाचे स्वागत केले होते. तर काहीच वेळामध्ये मग महाराज आपल्या गाडीमध्ये बसून आले होते. मग महाराज उतरल्यानंतर पूर्ण पब्लिक महाराजाच्या दर्शनासाठी घाई करू लागले. मग सर्वांनी महाराजाचे दर्शन केले आणि महाराजांचे स्वागत करून महाराजाला रथावर बसविले. रथावर बसविल्यानंतर महाराजाला घेऊन निघाले मंदिराकडे. मग मंदिरापाशी पोहोचलो होतो. मंदिरापाशी पोहोचल्यानंतर महाराज पहिले घेणार होते महादेवाचे दर्शन. मग महादेवाच्या दर्शनासाठी महाराज निघाले मंदिरामध्ये. मग मंदिरामध्ये गेले आणि महादेवाचे दर्शन केले आणि दर्शन करून लगेच बाहेर आले, कारण आता काही वेळानंतर महाराजाला करायचे होते कीर्तन आणि कीर्तनला सुरुवात होणार होती. तर मग महाराज येऊन बसले होते. तर महाराज बसल्याच्या नंतर पूर्ण पब्लिक वाट बघू लागले की महाराज कधी कीर्तन करणार होते. तर पूर्ण पब्लिक वाट बघत बघत, बघू शकता तुम्ही किती पब्लिक आली होती कीर्तन ऐकण्यासाठी. तर काही वेळानंतर मग महाराजांनी कीर्तन चालू केले होते, कारण यावर्षी महाराजांची जरा तब्येत बराबर नव्हती, तरी ते कीर्तनासाठी आले होते. मग काही वेळानंतर महाराजांचे कीर्तन झाले होते. कीर्तन झाल्याच्या नंतर आता महाप्रसादाला सुरुवात करायची होती. पूर्ण गावाला महाप्रसाद होता. तर मग पहिले बायांची पंगत होणार होती महाप्रसादाची. तर मग पहिले बायाला थांबविलं आणि पूर्ण माणसं बाहेर गेली. तर मग महाराज पण गेले होते गाडीमध्ये बसून, कारण महाराज थांबले नाही, कारण महाराजाची तब्येत बराबर नव्हती. तर मग पहिले आपण महिलांची पंगत बसली होती आणि आता लगेच वाढायला सुरुवात करायची होती. तर महिलांची पंगत फुल पब्लिक बसली होती, तुम्हाला दिसत असेल. आणि वाढण्यासाठी किती पब्लिक आहे तुम्ही बघू शकता. बायाच्या पंक्तीला फुल पब्लिक होती वाढायला. तर मग काही वेळामध्ये वाढायला सुरुवात केली होती बायाच्या पंक्तीसाठी आणि आपण पण बुंदी मोकळी केली आणि बुंदी घेऊन आलो होतो वाढायला. तर मग काही वेळानंतर मग महिलांची पंगत झाली होती. मग लगेच पुरुषांची पंगत बसली होती. मग पुरुषाच्या पंक्तीमध्ये आपण पण बसलो आणि आपण पण जेवण करून घेतलं. तर बाजूला आपले मित्र बसले होते, तुम्हाला दिसत असेल. पूर्ण मित्र परिवारासंग आपण बसलो, जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर आता म्हणलं आपण पण निघाव घराकडे. तुम्हाला दिसत सगळ्याचे जेवण झाले होते. तर पूर्ण मंडप रिकामा होता. तर मग लगेच आपण घातल्या चप्पल आपली आणि निघालो आपल्या घराकडे वापस. आणि आजचा ब्लॉग संपला.